नमस्कार. वसई तालुक्यात गेले चार पाच दिवस पावसाच्या पाण्याने हाहाकार माजवलेला, पावसाच्या पाण्याने हाहाकार माजवलेला की इकडच्या परिस्थितीने अशी परिस्थिती निर्माण केलेली, कारण संपूर्ण वसई तालुक्यात जागोजागी पाणी भरलेलं, जागोजागी बिल्डिंगच्या आणि घराच्या मध्ये देखील पावसाचं पाणी घुसलेलं, त्यामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं. ह्या सर्व बाबीबद्दल बोलण्यासाठी आम आदमी पार्टीचे वसई विरार जिल्हाध्यक्ष जॉन परेरा आपल्यासोबत आहेत. ते काय सांगतात ते आपण ऐकूया. जॉन साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आता जे आपण चार पाच दिवस भयानक अशी परिस्थिती लोकांनी बघितली आणि ह्या लोक परिस्थितीतून वसईची लोक आता सावरत आहेत, परंतु तुमचं म्हणणं काय की हा पावसाचा पाणी जो लोकांच्या घरात शिरला, जागोजागी चार दिवस हलला नाही, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात प्रश्न असा आहे की असं समजलं जातं की असं सांगितलं जातं की अतिवृष्टी झाली. मुळात अतिवृष्टी झालीच नाही. हा दरवर्षी पावसाळा येतो, पाऊस पडतो, कधी दोन दिवस पडतो, कधी चार दिवस पडतो, कधी आठ दिवस पडतो. आज माझं वय वर्ष चौसष्ट. लहानपणापासून मी आज तागायत त्या वसईतली पावसाळी जेवढे आहेत तेवढे सगळे पाहिलेले आहेत. मी तुम्हाला जास्त सांगत नाही आहे, माझ्याकडे एक डाटा आहे तो तुम्हाला मी सांगतो. आता हेच बघा, आपल्याकडे आता जो पाऊस पडला अठरा ऑगस्टला, अठरा ते एकवीस ऑगस्टपर्यंत तेरा मिलीमीटर, पासष्ट मिलीमीटर, एकशे बहात्तर मिलीमीटर, सत्याहत्तर मिलीमीटर. आता काही लोक म्हणतात अतिवृष्टी झाली, संपूर्ण जून महिना थोडा थोडा पडला, जुलैसुद्धा थोडा थोडा पडला. खरं म्हणजे जुलै महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडायला पाहिजे, पण तो पडलाच नाही, तो ऑगस्टमध्ये पडला. त्याच्यामुळे थोडासा जी जीवात जीव आला, कारण पिण्यासाठी पाणीच उपलब्ध नव्हतं. हा पाऊस पडल्यामुळे तो एक जीव आला ही मात्र निश्चित आहे. पण काही लोक त्याला रंगवून सांगतात की अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी, कारण त्यांनी केलेली पापं त्यांना झाकायची आहेत, त्यासाठी त्याला अतिवृष्टीचं स्वरूप दिलं जातं. पण अतिवृष्टी झालीच नाही. मी पुन्हा पुन्हा हे का सांगतो, कारण आपणास माहिती असेल सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी त्या दिवशीसुद्धा पाऊस पडला होता. संपूर्ण मुंबई पाण्याखाली गेली होती, आपलं वसई विरारसुद्धा पाण्याखाली गेलेलं होतं. त्यावेळेला सुद्धा सगळीकडे फ्लडिंग होतं, पण त्या दिवशी जो पाऊस पडला त्याच्यापेक्षा आज या चार दिवसात पाऊस पाणी जास्त आहे, पाऊस जास्त आहे. मग तेव्हा जे फ्लडिंग होतं त्याच्यापेक्षा आज जास्त फ्लडिंग का झालं? तीच गोष्ट मी पुन्हा एकदा सांगतोय बघा, अकरा जुलै म्हणजे या दिवशी सुद्धा दोन हजार अठरा साली पाऊस पडला अकरा जुलैच्या दिवशी, तो सुद्धा आज जो पाऊस झाला त्याच्यापेक्षा कमीच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आज फ्लडिंग जास्त. हे दरवर्षी का घडतं, असं का होत चाललंय, याला काही कारणं आहेत. ज्या पद्धतीने विकास, ज्याला ते लोक काही लोक म्हणते विकास चालला आहे, ज्या पद्धतीने चाललेला आहे त्याचे हे सगळे दुष्परिणाम आहेत. हे मी अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे, आताही परत परत तेच बोलत आहे. मुळात तुम्हाला माहीत आहे की मी एका गटाराविषयी भांडलेलो आहे जे पी नगरचा, तो अरुंद होत होता, तो मी रुंद करण्यासाठी मी आंदोलन केलं, थांबवलं काम, पत्रव्यवहार केला. तीच परिस्थिती संपूर्ण वसई तालुक्याची आहे. सगळीकडे गटारावरती अतिक्रमण आहे, गटार आखडले गेलेले आहेत, पाण्याचा निचरा होत नाही. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की आपली खाजण जमीन आहे, त्या खाजण जमिनीतून पाणी पहिला येतो, नंतर तो समुद्रा मार्गे म्हणजे वैतरणा खाडी म्हणा की अन्य कुठं म्हणा, समुद्राला पाणी मिळतं आपल्याला. त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भराव झालेले आहेत. हे भराव कोणी केले? बिल्डरांनीच केले ना, आणि या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनीच केले. आणि याला तत्कालीन जे राजकर्ते आहेत तेच त्याला जबाबदार, त्यांना ते हवं होतं अशाच पद्धतीने विकास. आज त्याचा हा सगळा परिणाम आहे सगळा, त्यामुळे हा सगळा फ्लडिंग झालेला आहे. त्यामुळे फ्लडिंग झालं म्हणून त्याच्यामुळे झालं सगळं वगैरे हे मान मी मानायला तयार नाही आहे.
यावरती उपाययोजना आता काय कराव्यात असं तुम्हाला वाटतं?
आपणास माहीतच आहे की गेली पंधरा वर्षे आपल्याकडे महानगरपालिकेमध्ये नगररचनाकार होते रेड्डी, मागच्या तीन साडेतीन वर्षामध्ये आयुक्त होते अनिल पवार, आणि आपले राज्यकर्ते यांना मिळून जे काही हा विकास आता केलेला आहे आता थांबवा.
मार्ग काय ह्याच्यातून फ्लडिंग न होण्यासाठी आणि वसईची जनता अशा पुन्हा पाण्याखाली जाऊ नये म्हणून काही उपाययोजना केल्या पाहिजेत अशा तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट अशी उपाययोजना म्हणजे अशी आहे की आता यापुढे कुठल्याही परिस्थितीत व्यावसायिक तत्वावरती कुठलंही बांधकाम आता होता कामा नये, पूर्णतः त्याला स्थगिती देणं ही पहिला पहिला प्रथम उपाययोजना आहे. आता यापुढे बांधकाम झालंच पाहिजे नाही. व्यावसायिक तत्वावरती जी बांधकामं होतात, उंच उंच इमारती टॉवर बांध बांधले जातात, ते पूर्णपणे बंद केले पाहिजे, म्हणजे जेणेकरून जे आपण उपाययोजना करणार आहोत त्याचा काहीतरी इम्पॅक्ट पुढे होईल. जर हे जर केलं नाही आणि किती उपाययोजना केल्या तरी ते उद्या व्हायचं तेच होणार पुन्हा. म्हणून पूर्णपणे हे आता थांबवणं गरजेचं आहे. हे एक झालं. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या शासकीय जागा तिथेवर आरक्षण होतं त्या सगळं आता मोकळा करणं गरजेचं आहे.
त्या मोकळ्या करणं गरजेचं आहे. त्यात एक दुसरं कारण आहे. तिसरी गोष्ट अशी की जी काय आता खाजण जमीन उरलेल्या, उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे मी गेल्या दोन तीन दिवसामध्ये हा विषय सगळीकडे मी टाकतोय, बोलतोय, तो म्हणजे गोगटे सॉल्ट ही जी जमीन आज वसई स्टेशनपासून ते नालासोपारा स्टेशनपर्यंत वसईच्या वेस्टला जे आहे त्या जमिनीवरती होल्डिंग पॉईंट तयार करणं, धारण तलाव उभा करणं, अनेक उपायापैकी तो एक उपाय आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी गटारावरती अतिक्रमण झालेलं ती गटारं अजून मोकळी करणं, रुंद करणं. काही लोक म्हणतील नाही गटार एवढंच होतं एवढंच होतं, ते अधिक रुंद करणं गरजे-, गरजेचं आहे. कारण ज्यांनी भराव टाकला तो पाणी कुठून जाणार शेवटी, तर त्या गटारापर्यंत आणणं पहिलं गरजेचं आहे. मी तुम्हाला जे पी नगरचं उदाहरण देतो. मी बोललो होतो गेल्या वर्षी पाणी की बघा पुन्हा पाणी जमलं त्या ठिकाणी, जर असाच प्रकार झाला पाणी जमलं सुद्धा. गटाराची कामं तशी व्हायला पाहिजे. आणखी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वसई विरारमध्ये जी गटारं बांधली जात आहेत ती समुद्र पातळी सम सपाटीची पातळी लक्षात घेऊन बांधली जात नाहीत. कसंही सरसपोट केला जातो, टेंडर कशी काढले जातात, कोणालाही ते कामं दिले जातात आणि त्याच्यावर कोणीही कामं करतात. तर समुद्र सपाटीची पातळी लक्षात घेऊनच ती गटाराची बांधणी झाली पाहिजे, तर पुढचा परिसर वाचेल, पुढचा सगळं वसई बुडण्याची जी आहे परिणाम ती वाचेल. आणखी चौथी गोष्ट म्हणजे अशी आहे की काही दिवसांनी अशी परिस्थिती होईल की समुद्राचं पाणी आपल्या पोचेल. मागे आपण बोललो होतो भुईगावच्या किनारपट्टी संदर्भामध्ये, तर आता तो पूर्ण पट्टा म्हणजे वैतरणा खाडीपासून ते अगदी त्या वसईच्या किल्ल्यापर्यंत पूर्ण जो पट्टा आहे त्या ठिकाणी कसं आपल्याला हे समुद्रापासून धूप रोखण्यासाठी, समुद्र पाणी घुसण्यासाठी कशी त्या ठिकाणी भिंत बंधारा बांधता येईल ते शासनाने त्याच्यावर पहिलं लक्ष दिलं पाहिजे. ते पाणी रोखलं जाईल आणि पाण्याचा निचरा कसा होईल हे बघितलं पाहिजे. कारण वसई थोडी खोलगट भागात आहे आणि वसईची वसईचं नैसर्गिक संवर्धन त्याच्या मार्गे होऊ शकतं, हा त्याला उपाय आहे. आणि ते काही हे केव्हा जर संपूर्णपणे पुढच्या इमारती रोखल्यात तर, टॉवर रोखल्यात तर, नाहीतर पुन्हा नाश अटळ आहे, वसईचा नाश अटळ आहे.
महानगरपालिका जेव्हा टेंडर काढते गटार बनवण्याचं, त्यावेळेला जवळपास शंभर दोनशे फुटाचं गटार एका कॉन्ट्रॅक्टरला दिलं जाते, त्या पुढचं जे आहे ते दुसऱ्या गट कॉन्ट्रॅक्टरला दिलं जाते. त्यानंतर पातळी जी अलाइनमेंट बोलतात, गटाराची आतली अलाइनमेंट म्हणजे इथून जो पाणी निघेल तो लास्टपर्यंत पाणी निघेल. कारण काय माहिती का, पुढचं पाणी असं जातो, त्यानंतर त्याची उंची आणखी वरती असते, त्यामुळे पाणी जात नाही आणि त्यामुळे गटाराचं पाणी निघणं हा फार मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता सर्व गटार बांधणी ही एका विशिष्ट एका इंजिनियरच्या देखरेखीखाली झाली पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का?
मी मगाशी तेच सांगितलं की समुद्र सप सपाटीची पातळी लक्षात घेऊन गटारं बांधली पाहिजेत. तुम्ही म्हणता ते खरं आहे, कारण माजी नगरसेवकांनी ही आपापली एरिया वाटून घेतलेली आहेत, त्यांच्याच माणसांना कसे कामं मिळतील.
हे त्याने बघितलं. कंत्राटदार कोणी भला असेल, दुसरा कोणीतरी सुमा गोमा कुठला भांडत असतो, कुठला वाशीतला असतो, आणखी कोणी असतो, तो काम करतच नाहीये. त्यांचं फक्त लायसन वापरलं जातं आणि यांचे जे समर्थक असतात तेच ते कामं करतात. कुठलंच तंत्र ते, ते, ते वापरत नाहीयेत. बस कसं तरी काम करायचं आणि निघून जायचे, पैसे घ्यायचे, हे त्यांनी काम केलं. आणि हे सगळं महानगरपालिकेचे अधिकारी जे इंजिनियर तुम्ही म्हणता ना, मी नावच गेलो त्यांचं, असे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे भ्रष्ट आहेत. हे माजी नगरसेवकाचे हात मिळवून करून असे कामं करतात, त्याच्यामुळे या वसई तालुक्याची वाढ झालेली आहे, लागलेली आहे पूर्णपणे.
तर आपण ऐकलं, आम आदमी पार्टीचे जॉन परेरा यांचं म्हणणं आहे की जे गेले चार पाच दिवस वसई ही थांबलेली, वसईच्या घराघरात पाणी घुसलेला आणि वसईची दैनावस्था झालेली, ह्यासाठी महानगरपालिकेचे अधिकारी आणि काही राजकर्ते ह्यांच्या जो काही विकास चाललेला आहे ह्या विकासावरती व्यवस्थितरित्या लक्ष नसल्यामुळे हे सर्व झालेलं आहे. भविष्यात जर काही थांबवायचं असेल तर ह्यावरती लक्ष दिलं पाहिजे, ह्याच्यावरती इंजिनियर लोकांनी स्टडी केली पाहिजे आणि जे काही महानगरपालिकेची गटारं आणि दुसरी कामं केली जातात ह्यावरती व्यवस्थितरित्या पाण्याचा निचरा कसा होईल हे जर लक्ष दिलं नाही तर पुढे देखील वाट अशीच असणार आहे आणि जनतेला हा त्रास सहन करावा लागणार आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.